निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.
बहिणीसाठी भाऊ काहीही करायला तयार होतो, राजकारणही याला अपवाद नाही. बारामतीच्या राष्ट्रवादीच्या उमेदवार सुप्रिया सुळेंना कोणताही दगाफटका होऊ नये याची काळजी राष्ट्रवादीचे नेते माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली. बहिणीच्या प्रेमापोटी अजित पवारांनी हर्षवर्धन पाटील यांच्यासोबतच्या वैराला मुठमाती दिली. लोकसभा निवडणुकीचं मतदान जसं जवळ येत आहे तसं प्रचार आणि राजकीय समीकरणांची फेरजुळवणी होत आहे. बारामती मतदारसंघात कुठलीही कसर राहू नये यासाठी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी आपले राजकीय प्रतिस्पर्धी हर्षवर्धन पाटील यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. तुम्ही लोकसभेला मदत करा, आम्ही विधानसभेला मदत करू, असं आश्वासन अजित पवारांनी पाटील यांना दिलंय. बारामतीत सुप्रिया सुळे विरुद्ध कांचन कुल असा सामना आहे. काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी असली तरी इंदापुरात सुप्रिया सुळे यांच्या प्रचारापासून काँग्रेसचे कार्यकर्ते चार हात लांब आहेत. या परिस्थितीला कारणीभूत होता तो हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांच्यातला संघर्ष. 2014चा अनुभव पाहता सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादी यावेळी कोणताही धोका पत्करण्यास तयार नव्हत्या. त्यामुळंच अजित पवारांनी थेट हर्षवर्धन पाटलांचं पुण्यातलं घर गाठलं आणि हर्षवर्धन पाटलांशी चर्चा करून इंदापुरातला वाद मिटवला. मात्र मनोमिलनामुळे इंदापुराचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या राजकीय भवितव्याचे काय असा प्रश्न निर्माण झालाय.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.